News twenty nine Maharashtra, तुमच्या आवाजाची, तुमच्या हक्काची बातमी. घाटंजी शहर प्रतिनिधी नीरज मन्ने. घाटंजीच्या दुर्गा माता वार्डमधील भर वस्तीत आरोग्य धोक्यात. दुर्गा माता वार्ड चौकात सलाईन बॉटल्स व औषधांचे पाकिटे अज्ञाताने उघड्यावर फेकल्या. घाटंजी शहराच्या मध्यवस्ती व वर्दळीच्या तसेच नगरपरिषद मागील भाग, गोमेकर यांच्या घराजवळील कॉर्नरवर, दुर्गा माता वार्ड भागातील एका चौकात वापरलेल्या सलाईन बॉटल्स, सिरिंजेस, औषधांचे बॉक्स व अन्य वैद्यकीय कचरा बेधडकपणे फेकल्याचा प्रकार समोर आला आहे. दुर्गामाता वार्ड मुख्य रस्त्यालगत चौकातील भागात नागरिक नेहमी कचरा टाकत होते. यातून घाणीचे साम्राज्य लक्षात घेत काही स्थानिकांनी ही बाब नगरपरिषदेच्या निदर्शनात आणून दिली. नगरपरिषदेने काही महिने पूर्वीच नुकतेच तेथे येथे कचरा टाकू नये चे फलक लावून स्वच्छता केली. अशा तिथे कुणीतरी अज्ञाताने पोत्यात भरून तोडी बंद न करता फलकासमोरच मेडिकल स्टोअरचे सलाईन बॉटल, केर कचरा, आरोग्यास घातक अशा साहित्य उघड्यावर फेकले. या प्रकारामुळे आरोग्यविषयक गंभीर संकट निर्माण होण्याची शक्यता असून स्थानिक नागरिकांमध्ये चिंता व्यक्त होत आहे. या ठिकाणचे वस्तीत जवळपास शाळा, बाजारपेठ व रहिवासी घरे असून अशा प्रकारचा वैद्यकीय कचरा उघड्यावर टाकणे हे संपूर्ण परिसरासाठी धोकादायक आहे. या कचऱ्यातून संसर्गजन्य आजार पसरण्याचा धोका निर्माण झाला आहे. विशेषतः लहान मुलं, वृद्ध व पाळीव प्राणी यांना याचा अधिक धोका आहे. अशा धोकादायक कचरा उघड्यावर फेकणा याचा शोध घेऊन या प्रकारामागे कोण आहे याचा तपास होणे गरजेचे असून नगरपरिषद व आरोग्य विभागाने तातडीने लक्ष घालण्याची गरज आहे. नागरिकांनी या प्रकाराविरोधात तीव्र नाराजी व्यक्त करत दोषींवर कडक कारवाईची मागणी केली जात आहे.